मनमाड शहरामध्ये बुधवारी तेवीस एप्रिल रोजी पुन्हा एकदा सरस्वती हायस्कूल ते रापली रेल्वे गेट दरम्यान वाहन चालक नितीन कांगणे यांना बिबट्या निदर्शनास आलाय. वागदर्डी धरणाच्या दिशेने हा बिबट्या जाताना आढळून आलाय. त्यामुळे परिसरात पुन्हा एकदा भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मनमाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांनी मनमाडकरांना आवाहन केलंय. घर परिसरातून बाहेर पडताना तसेच शेतात काम करताना सोबतीला कुणाला तरी घ्यावं. लहान मुलांना एकटं सोडू नये. आपली जनावरे, पशुधन हे उघड्यावर न बांधता बंदिस्त जागेत बांधावं. रात्रीच्या वेळी बाहेर पडताना टॉर्चचा वापर करावा. वॉकिंग फिरण्यासाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांनी सरस्वती हायस्कूल रापली रेल्वे गेट ते वागदर्डी धरणाच्या परिसरात न जाता इतर सुरक्षित ठिकाणांचा वापर करावा. ज्येष्ठ नागरिकांनी या भागात कटाक्षानं जाणं टाळावं असं आवाहन मुख्याधिकारी शेषराव चौधरी, अभियंता अझहर शेख, फायर स्टेशन प्रमुख रतिलाल चौधरी, सहाय्यक अधिकारी तुषार पाटील, आरोग्य निरीक्षक वैभव भामरे, जयदेव मगर, फायरमन कैलास सांगळे, वाहन चालक अस्लम शेख यांनी केलंय. मनमाड शहरामध्ये पुन्हा एकदा बिबट्याने दर्शन दिल्याने दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. तसेच मनमाड नगर परिषदेच्या वतीनं नागरिकांना आपली काळजी घेण्याचंही आवाहन करण्यात आलंय. Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र धिंगान, मनमाड.